औंढा नागनाथ येथील तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत माध्यमिक आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध मैदानी व इनडोअर स्पर्धा यश संपादन केले. सांघिक खेळासह वैयक्तिक खेळ स्पर्धेचा यात समावेश होता. औंढा नागनाथ येथे तालुकास्तरीय विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने सांघिक व मैदानी खेळांचा समावेश होता. तालुक्यातील अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी तालुक्यातील माध्यमिक आश्रमशाळेने या स्पर्धेत यश संपादन केले. कबड्डी स्पर्धेत मुलांच्या 17 वर्ष वयोगट तसेच 14 वर्ष वयोगट क्रिकेट आणि व्हॉलीबॉल या सांघिक खेळात तालुक्यात प्रथम क्रमांक पटकून शाळेचे संघ जिल्हास्तरावर पात्र ठरले. तर एकेरी मैदानी स्पर्धेत लांब उडी, गोळाफेक, धावणे, बुद्धिबळ या स्पर्धेतही यश मिळवले. यशस्वी विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक दीपक राठोड, पर्यवेक्षक वीरभद्र मलिदे, क्रीडा शिक्षक राजेंद्र पारडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे.